नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आपण मिरचीचा ठेचा तर सारखाच खातो. आज मी चिकनचा ठेचा करणार आहे. तर ही चिकन मी मिठाच्या पाण्यात हळद मीठ घालून अगोदर वाफलून घेतलेलं आहे, शिजलेलं आहे ही मौसूद. तर ही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेला आहे, ती पण ह्यात टाकून घेते. तर आता ह्याला मी बारीक करून घेते. तर मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आपण ह्याला आता फोडणी देऊया. फोडणीसाठी थोडंसं तेल वाटायचं, आपल्याला जास्त तेल नाही लागत. तर ह्या चिकन असल्यामुळे ह्याला मी काय चिरी मोहरी काय वापरणार नाही फोडणीला. फक्त एक कांदा घेतलेला आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तर घ्या, नाही आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालतंय. कांदा आपल्याला छान असा लाल होऊ द्यायचा आहे. तर कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. तर मी ह्यात आता कुठलाच मसाला नाही, का तर आपण ठेचा बनवायला एक चमचा फक्त हळद घातली मी आणि थोडंसं मीठ आहे, का तर त्यात शिजताना मीठ आहे, त्याच्यामुळे जास्त मीठ मी वापरलेलं नाही. हळद अगोदर तेलात मिक्स करायचे. थोडीशी कोथिंबीर घेतली मी, ती पण त्यात टाकून घेतली आणि छान असं आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे शिजलेलं असल्यामुळे ह्याला 1-2 मिनिटं फक्त गॅस चालू ठेवायचा आणि बंद करून टाकायचं. का तर आपला ही ठेचा आहे आणि शिजलेलं चिकन आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागत. तर 1-2 मिनिटं मी गॅस चालू ठेवला, आता बंद केलेला आहे. छान असं मिक्स झाले. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही चिकनचा ठेचा बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.